नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी श्वेता. तर आजच्या ब्लॉगमध्ये
नमस्कार नमस्कार. अहो कुठे निघाले मॅडम?
<laughs> तर आता रेडी झालो आम्ही, चाललोय बाहेर, थोडीशी खरेदी आहे.
ते कसे आहे, इथं जवळच एक Reliance मॉल आहे आणि डीमार्ट पण जवळ आहे. पण Reliance मॉल मध्ये जाण्याचा उद्देश काय माहितीये का, की डीमार्ट मध्ये उगी भरपूर वस्तू मिळतात. माणूस घ्यायला जाते चार वस्तू आणि अख्खी ट्रॉली भरून आणते.
हो का?
डीमार्ट मध्ये आपल्या लिस्ट मधली एखादी वस्तू नाही मिळत, त्याच्यामुळे आम्ही मग डीमार्टच्या ऐवजी reliance निवडतो. म्हणजे पाहिजे त्याच वस्तू येतात ना, खर्च होत नाही.
मी कुठे घेते जास्त?
नाही ना, असं म्हणत नाही आम्ही तुम्हाला की तुम्ही जास्त घेत नाही.
घेते का? थोडीफार खरेदी झाली तरी चालते की.
हा, पण कसं असतं, अख्खी ट्रॉली ही घरात उपयोगात येणारीच असते. <laughs> त्याच्यामुळं आम्ही जातो Reliance मॉलला.
मॉलला आल्या आल्या माझ्या लेकरांना ट्रॉली घेतलं बघा. हो का? ए पिलो, काय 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 घ्यायचंय? डॅडी डीमार्टला घेऊन जाणार गेलेत म्हणून आता Relianceला ट्रॉली भरणार आहे का? किती इंटरेस्ट, तुझ्यापेक्षा जास्त आवड श्रेयाला आहे
चलो जायचं.
shopping मध्ये. आणि आम्ही आलोय, कुठं आलोय का आपण? Reliance मार्टला. आणि हो, हा Reliance जो आला आहे ना तो सासरवाडीचा माणूस नाही बरं का. म्हणजे माझ्या, हा म्हणजे Reliance मार्ट माझ्या भावाचा आहे, माहीत तेवढीच खरेदी करते मी, असलं म्हणायचं नाही.
सासरवाडीचे ब्लॉग बघणार आता.
हे
बघू आता मध्ये गेलो कंट्रोल होते का नाही बघू आता. मध्ये आलोय आम्ही, आता एंट्री केलोय. तर तेच माझं चाललंय बघणं की काय घ्यायचंय काय नाही. थोडंसं सामान घ्यायचं होतं, त्याच्यामुळं मग सुरुवातीला मला हे दिसलं, चिप्स वगैरे सगळं एकत्रच होतं. ते खारे शेंगदाणे वगैरे सगळं असतंय ना, तेच मी त्यांना विचारत होते की ते घ्यायचं का म्हणून. आणि श्रेयाचंही चाललंय इकडं ऑब्झर्वेशन, काय घ्यायचंय काय नाही ते. आता ती तिच्याकडे लक्ष ठेवावं लागतंय. तिचं असतंय की तिला म्हणजे जे आवडलं ते पटकन घ्यायचं आणि ट्रॉलीत ठेवायचं. इकडं माझं चालू असतंय आणि तिचंही तिकडं ट्रॉली भरणं चालूच असते. <laughs> तर श्रेयाच्या डॅडीचं काम आहे तिला <laughs> लक्ष ठेवणं तिच्याकडं. तर आता तेच चाललंय माझं. सुरुवातीला मी इकडं म्हणजे डाळी वगैरे 2-3 प्रकारच्या डाळी घ्यायच्या होत्या, नंतर तांदूळ पण घ्यायचे होते. पण तांदूळ बघितलं आम्ही, इथले आम्हाला तांदूळ आवडले नाहीत. म्हणलं दुसरीकडे डीमार्टला गेल्या वेळेस आम्ही जिथं घेतलं होतं ना तिथंच घ्यायचं असं ठरवलं. मग बाकीचं छोटं मोठं सगळं लागते ते मी घेतले. श्रेया बसले इथं, इकडे घेईपर्यंत हिनं इकडं कारनामा केला. हा तिला सांगत होते, डॅडी रागवत होते की काही घ्यायचं असलं तर तू ट्रॉलीमध्ये ठेवून टाक. तर थोडंसं लक्ष त्यांचं दुसरीकडे गेलं आणि तिनं एक पॅकेट ओपन केलं आणि खाल्लं. असं असते. आणि मेन म्हणजे तिला चॉकलेट जास्त आवडतात, त्याच्यामुळं ते तिला कंट्रोल झालं नाही.
असं करत नाही ती, पण त्यावेळेस तिला जास्तच हे झालं, खाऊ वाटलं चॉकलेट. आता इथं गणपती बसवलाय बघा मॉलमध्ये. तर श्रेया तिथं हात जोडून थांबली. <laughs> मध्ये गणपती छान प्रकारे सजावट केली होती. तर माझं चाललंय तांदूळ, मी तेच बघत होते. म्हणजे ओपन पण होते तांदूळ, कोणते कोणते वेगवेगळ्या प्रकारचे बघायचे का ते बघितले मी. नंतर इथं पॅकेट पण होते, 5 किलोचं पॅकेट होतं, ते पण बघत होते मी. पण म्हणलं आधी जे ट्राय केलं होते तेच चांगले तांदूळ, तेच घ्यायचं ठरलं आमचं. काय झालं?
काय घेऊन?
निरमा कोणा घ्यायचा? निरमा.
निरमा घ्यायचा, निरमा. हा,
काय घ्यायचं?
सगळ्या वॉशिंग पावडरला ही बाई निरमाच म्हणते. माझ्या घरचे एक वेळेस परेशान झाले की निरमा म्हणजे तिला ते निरमा वॉशिंग पावडर वाटले. हां,
निरमाच म्हणतात.
म्हणजे वॉशिंग पावडर म्हणजे निरमाच झाला का?
वॉशिंग पावडर पण म्हणतात, पण निरमा म्हणलं की सगळेच वेगवेगळे निरमे आले ना, नाव नाव आले.
निरमा म्हणले की म्हणजे हा सर्फ एक्सेल निरमा, हा रिन सुप्रीम निरमा का? हा, कसलं भारी आहे नियम.
आमच्याकडे तसंच म्हणतात निरमा.
हा, तुमच्या खेडेगावातच म्हणत असते.
सामान खरेदी केल्याच्या नंतर मी इकडं आले कपड्याच्या काउंटरला. तर इथंच तेच बघत होते मी की टी शर्ट वगैरे श्रेयासाठी बघायची होती मला. टी शर्ट आणि पॅन्ट पण डेली यूजसाठी बघायची होती. पण मी बघितलं इथं चेक करून, पण हव्या तशा भेटल्या नाहीत मला. तसं तर आम्ही ह्या मॉलमध्ये कपडे घेत नाही, आम्ही दुसरीकडेच घेतो. तरी म्हणलं जर नवीन काही आलं तर तिच्यासाठी बघावं, हेच चाललं होतं माझं. थोडा वेळ बघितले पण भेटलं नाही मला पाहिजे तसं. म्हणून मग आम्ही तिथं बिलिंग वगैरे केल्याच्या नंतर तिथून आम्ही सगळी खरेदी करून घरी निघून आलो. यानंतर घरी आल्यावर म्हणजे रात्रीच्या 8 ते 9 वाजेचा टाईम आहे बघा हा. तर आमच्या सोसायटीतला गणपती आहे आणि त्या दिवशी 9वा दिवस होता गणपतीचा. म्हणजे 7 दिवसाचे, 9 दिवसाचे, 11 दिवसाचे असे गणपती असतात इकडं पुण्यामध्ये. तर इथं 9व्या दिवशी आमच्या सोसायटीतलं ganapati visarjan होतं. तर त्या दिवशी बघा आम्ही गॅलरीमधून सगळं शूट घेतलं. हे एकदम छान पद्धतीने, सुंदर पद्धतीने आमच्या सोसायटीतल्या सगळ्या मुलांनी मिळून असं अरेंजमेंट केलं होतं. सगळ्या मुलांनी मिळून एवढ्या छान पद्धतीने dhol tasha वाजवले आणि एवढं छान वातावरण झालं होतं, प्रसन्न वाटत होतं. तर तुम्ही सुद्धा ह्या dhol tasha पथकाचा आनंद घ्या आणि गणपतीचं सुद्धा दर्शन घ्या.
तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.